नमस्कार, जय महाराष्ट्र. जसजशा विधानसभेच्या निवडणुका जवळ येत आहेत तसतसं राजकीय वर्तुळात नवीन घडामोडी घडत आहेत. आज अशाच एक महत्त्वाच्या राजकीय घडामोडीबद्दल महत्त्वाची अपडेट आली आहे. जाणून घेऊया सविस्तर बातमी. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर रोज ताज्या घडामोडी बघण्यासाठी आमच्या चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्याच नेतृत्वात महाविकास आघाडी आगामी विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचे संकेत शरद पवारांनी दिले आहे. आम्हाला राज्यात परिवर्तन आणायचं आहे. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेनेने सोबत जाण्याचा निर्णय घेतला आहे, असं शरद पवार यांनी म्हटलं आहे. शरद पवारांचा पूर्णपणे उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री बनवण्याचा पाठिंबा येथे नकळतपणे दर्शवला जात आहे. मात्र ठाकरे गटासाठी याहूनही अधिक आनंदाची आणि मोठी बातमी समोर आली आहे, कारण भाजपचे काही नेते उद्धव ठाकरेंना आपल्यासोबत घेण्यासाठी आग्रही असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात बघायला मिळत आहेत. अनेक भाजपच्या नेत्यांनी माध्यमांशी संवाद साधताना आपण ठाकरेंना सोडून सर्वात मोठी चूक केली, ही चूक आम्ही मान्य करत आहोत, असं वक्तव्य देखील केलं आहे. 2019च्या निवडणुकीनंतर उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीसोबत गेले आणि भाजपची साथ त्यांनी सोडली. याचा प्रचंड मोठा झटका भाजपला बसला. परंतु भाजपने काही दिवसानंतर शिवसेना फोडली आणि शिंदे गट त्यातून वेगळा झाला आणि शिंदे गटाला सोबत घेऊन त्यांनी आपली सत्ता स्थापन केली. मात्र याचा फटका त्यांना लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बसला. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना जागा निवडून आणता आल्या नाही, हा त्यांचा सर्वात मोठा धक्का मानला जात आहे. त्यांच्यासोबत शिंदेंची शिवसेना, अजित पवार गट आणि स्वतः एवढी मोठी भाजपा असतानासुद्धा त्यांना लोकसभा निवडणुकीमध्ये खूप मोठा झटका बसला आहे. याचाच विचार लक्षात घेऊन अनेक भाजपचे नेते ठाकरेंना सोबत घेण्याची मागणी करत आहेत. तर महाविकास आघाडी देखील उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपदाची ऑफर देत आहे आणि भाजपमध्ये देखील त्यांना खूप मोठ्या ऑफर मिळत आहेत. त्यामुळे आता उद्धव ठाकरेंसाठी हे सुवर्णयुग आलं आहे असं म्हणायला काही वावगं नाही. शरद पवार बोलत असताना ते म्हणाले की काही दिवसांपूर्वी जनमानस वेगळा होता. महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेसची 4 आणि काँग्रेसची केवळ 1 लोकसभेची जागा होती. त्या पार्श्वभूमीवर लोकसभा निवडणूक झाली. ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांनी निवडणूक लढवली. या निवडणुकीत लोकसभेच्या 48 पैकी 31 जागा महाराष्ट्राच्या जनतेने निवडून दिल्या. महाराष्ट्रातील जनतेला परिवर्तन हवे होते, असं शरद पवार यांनी सांगितलं आहे.
ज्या पक्षासोबत उद्धव ठाकरे गट जाणार आहे त्या पक्षाचीच सत्ता आता येणार आहे हे निश्चितच झालं आहे. त्यामुळे आता उद्धव ठाकरे स्वतः गेम चेंजर ठरणार आहेत. जर ते महाविकास आघाडीमध्येच राहिले तर त्यांच्या प्रचंड जागा निवडून येऊन तेच मुख्यमंत्री होतील आणि जरी ते भाजपसोबत आले तर मग शिवसेना भाजप अशी युती पुन्हा एकदा तयार होऊ शकते. आपल्याला काय वाटतं, उद्धव ठाकरे पुन्हा भाजपसोबत जातील का? त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी अनेक भाजप नेते उत्सुक आहेत, परंतु हायकमांडसमोर जोपर्यंत हायकमांडचा निर्णय येत नाही तोपर्यंत नेतेही काही करू शकत नाही. परंतु भाजपमध्ये ही कुजबूज सुरू आहे की ठाकरेंना आपण सोडायला नको होतं आणि ठाकरेंना पुन्हा सोबत घ्या, अशी चर्चा मात्र राजकीय वर्तुळामध्ये रंगताना दिसत आहे. आपल्याला काय वाटतं, 2024ला मुख्यमंत्री पुन्हा उद्धव बाळासाहेब ठाकरेच होतील का? आपल्याला काय वाटतं? आपला विश्वास आमच्या कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा आणि अशाच ताज्या घडामोडी दररोज बघण्यासाठी आमच्या चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.